नमस्कार मित्र हो, आज आपण आपल्या एका मित्राचा सत्कार करणार आहोत. आपण आतापर्यंत अनेक मित्रांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोऱ्या बघितल्या. त्याच्यात कोणाच्या आई वारलेली, कोणाचे वडील वारलेले आणि परिस्थिती एकदम सर्वसामान्य शेतकरी कुटुंब. तसाच आपला एक मित्र आहे आज धनराज, त्याचं दुसरं नाव आहे पवन शरद सिसोदे. त्याचं लिपिक म्हणून सिलेक्शन झालं कोर्टात, त्याबद्दल त्याचं आपण स्वागत करतोय. त्याला थोडंसं तिडा आणि आपली जी नेहमीची पद्धत आहे, ज्या गुलालसाठी आपला खेळ चालू होता. ठीक आहे मित्रांनो, हा पवन संघर्ष हा सगळ्यांचाच असतो, पण पवनचा संघर्ष थोडासा वेगळा होता. अं, काही जण आई वडील दोन्ही महत्वाचे आहेत, पण ज्यांचे वडील वारलेत ना तर तिथे आई असते मदतीला, आणि आपल्याला आईचा जास्त सपोर्ट असतो, सगळ्या गोष्टी रेडी देते. वडील हे बाहेरचे कामं बघतात, आई घरातलं काम बघते. पण पवनचं थोडंसं उलट होतं. पवनची आई वारलेली, वडील आणि तो मोठा भाऊ त्याचा जॉबसाठी बाहेर मुंबईला. म्हणजे पवनचं शेड्यूल असं होतं की सकाळी उठून चहा बनवणे, स्वयंपाक करणे, कपडे धुणे, दररोज दोन्ही वेळ, म्हणजे घरात ते साफसफाई ठेवणे. आता जेव्हा आपल्या इथे आई एक दोन तास कुठे गावात गेली तरी आपण आरोड्या मारतो, एक दोन तास लेट जेवायला मिळालं तरी आरोड्या मारतो. तुम्ही ह्याच्यातून अंदाज करू शकता की त्याला स्वतःची आई पण व्हावं लागलं, वडिलांची सेवा करावी लागली आणि परिस्थिती सर्वसाधारण शेतकरी कुटुंब. शेतकरी म्हणजे आपल्याला माहिती आहे, जेवढं पिकणार तेवढं शेतात जाणार, काही जास्त पैसा हातात राहत नाही. आणि अशा संघर्षातून त्याने अभ्यास केलेला आहे. म्हणजे तो निश्चित आपल्यासाठी एक वेगळा दिशादर्शक आहे. वेगळे सुविचार वाचून उपयोग नाहीये. आपल्या आजूबाजूलाच आपले मित्र असे असे संघर्ष करतायत. पवन लॅबला यायचा, इथे बसायचा, आणि जो कष्ट करतो, मार्ग काढतो ना, तो परिस्थिती सांगत बसत नाही. आता त्याच्या जवळच्या मित्रांना पण ही परिस्थिती माहीत नसेल बाहेर गावाच्या, जे आता व्हिडिओ बघतील त्यांना आता कळेल, अरे अरे एवढा गरीब परिस्थितीला पोरगा होता आणि अशा प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढत होता बॉस. असा अभ्यास केला आणि थांबला नाही. काही दिवस अभ्यास केला. यश लगेचच मिळतं असं नाही. स्पर्धा परीक्षेत स्पर्धा असते, एखाद्या परीक्षेत स्टे येऊन जातो, लगेच मध्ये लॉकडाऊन कोरोना आला, दोन तीन वर्ष वाया गेले. तर सेल टॅक्स ऑफिसला पार्ट टाइम जॉब केला, काही दिवस कॉन्ट्रॅक्ट बेसवर जॉब केला, कमिशनर ऑफिसला जॉब केला, कलेक्टर ऑफिसला शिपाई म्हणून सुद्धा जॉब केला. म्हणजे side to side contract बेसवर असे जॉब पण करायचा. आणि परिस्थिती अशी नव्हती की पाच सात वर्ष नुसतं घरी अभ्यास करणे नाही. त्यामुळे परिस्थिती बी सांभाळणे, अभ्यास पण करणे, स्वतःला स्टेबल ठेवणे. अभ्यास करता करता मानसिकता वेगवेगळ्या प्रकारची बदलते, आपल्याला माहिती आहे. जशी जशी परीक्षा जवळ येते तसं वाटतं माझा अभ्यास झाला आहे का नाही, झाला आहे का नाही. तर याच्यातून मार्ग काढून यश मिळवलेलं आहे पवनने, धनराजने. तर त्याच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवू आपण.
आता तो आता ही गोष्ट दोन पाच मिनिटाचे बोलतोय आणि एवढी मोटिवेशनल गोष्ट आहे मित्रांनो की याच्यामुळे आपलाही अभ्यासाचा स्पीड वाढतो. भविष्यात तो मोठ्या पदावर जाणार आहे, त्याची पात्रता आहे, त्याचा अभ्यास आहे. आता एक हा टप्पा आहे, हा म्हणजे आता त्याला आर्थिक ज्या गोष्टी असतात ते त्याच्या आता सक्षम होणार. आपल्याला आर्थिक सक्षम झालो ना तर आपले काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, सगळे होते पण काही सॉल्व्ह होतात. आणि आता तो मोकळ्या मनाने जोराने अभ्यास करणार. त्याच्या वडिलांना कसं वाटलं असेल, खरं आईला हीच श्रद्धांजली आहे त्याच्याकडे की आपले दोन्ही मुलं, एक मुलगा नोकरीला बाहेर आहे मुंबईला, दुसरा मुलगा पास झाला, त्याच्यावर लक्ष ठेवायला कोणी नव्हतं, तरी त्याला स्वतःच्या वेळेची किंमत त्याला होती, कोणी बोलणार नव्हतं, पण त्याला आपल्याला काय करायचं आणि काय नाही. परीक्षा यायची त्याबरोबर तो रजा टाकून तो कॉन्ट्रॅक्ट बेसच्या नोकरीला दांडी मारून इकडे अभ्यास करायचा, असं त्याचं शेड्यूल होतं. येते लक्षात? धनराज, काय सांगशील पोरांना दोन पाच मिनिटात तुझ्यामध्ये काय सल्ला देशील त्यांना?
अगोदर मी सरांचं आभार व्यक्त करतो, त्यांनी मला सत्कारासाठी बोलवलं त्या संदर्भात.
अरे सत्कार आहे, आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे जी आता एनर्जी सगळ्या लोकांना मिळणार आहे ना, आता ही कशातून मिळाली नसते. सगळ्यांनी आपण जरी पार्टी केली असती तरी मोटिवेशन नसतं मिळालं, एन्जॉय झाला असता. तर तुझ्यामुळे सगळ्यांना मोटिवेशन मिळतंय उलट, ही गोष्ट आपल्यासाठी महत्वाची आहे. आता बोल.
माझी सुरुवात दोन हजार अकरामध्ये मी एम पी एस सीचा पहिला पेपर दिला. तर एम पी एस सीचा एम एमसुद्धा मला माहीत नव्हता. तर त्यावेळेस आपले शिखरमध्ये नामदेव पाटील सर आणि रवींद्र रवींद्र महाजन सर आणि इतर लोकांनी सपोर्ट केला मला.
मोठी टीम होती सगळी.
तर तेव्हापासून माझा संघर्ष सुरू झाला. पण दोन हजार पंधरामध्ये आई एक्सपायर झाल्यामुळे तर माझा मित्र आहे संदीप पाटील म्हणून एस पी I, तर त्याने दोन हजार सतरामध्ये मला सेल टॅक्स ऑफिसला कॉन्ट्रॅक्टमध्ये जॉब साठी घेऊन गेला होता तिथं. तिथं मी एकोणावीसपर्यंत जॉब केला. त्याच्यानंतर घरात मोठ्या भावाचं लग्नाचं वय आणि त्यावेळेस घरात करणारं कोणी नाही, त्याचं लग्न जमलं, घरात करणारं कोणी नसल्यामुळे मी तो जॉब सोडला आणि इकडं आलो. इकडं आल्यानंतर लग्न झालं मार्च दोन हजार वीसमध्ये आणि त्याच्यानंतर करोना पिरियड आला. मी ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये सहा महिने विभागीय आयुक्त कार्यालय बेलापूर कोकण भवन या ठिकाणी जॉब केला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, पण तिथेही मला ब्रेक मिळाला. त्याच्यानंतर मग collector office Thane E G S Mahatma Gandhi Rozgar Hami Yojana त्या ठिकाणी मी मग दुसरे जॉब नव्हते आणि होते तर कंपनीत होते. कंपनीत जॉब करून अभ्यास करणं म्हणजे शक्य होतं. तर मग मी सकाळी मग ऑफिशियल टाईममध्ये जायचो आणि दुपारी रिकाम्या वेळात अभ्यास करायचो त्या ठिकाणी. तर तिथं दीड वर्ष शिपाई म्हणून मी काम केलं. त्याच्यानंतर एम पी एस सी क्लर्कच्या सात हजार पदांमध्ये माझा एम पी एस सी मेन्ससाठी सिलेक्शन झालं, म्हणजे मेन्ससाठी क्वालिफाईड झालो मी. त्याच्यानंतर मग मी इकडं आलो परत, कारण आपल्याकडचा जो माहोल आहे तो मुंबईमध्ये नाही. मग सरांनी चांगला सपोर्ट केला या ठिकाणी आणि तीन महिने मी फक्त तीन महिने या ठिकाणी अभ्यास केला. पण आपलं ते रोजचं शेड्यूल, मग अंमळनेरमध्ये आम्ही घर घेतलेलं आहे, तिथंच मग रोज येणं जाणं, दोन तीन लोक मला ओळखतात या ठिकाणी. तर पण मला मार्क्स कमी असल्यामुळे मी काय पुढच्या टायपिंग स्किलसाठी बसलो नाही. त्याच्यानंतर मग मी इथंच डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये या जागा निघाल्या, फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर मग दोन हजार चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये परीक्षा दिली सर.
बरोबर.
दिल्यानंतर स्टे आला तिला त्या भरतीला. दोन हजार अठराच्या मुलांनी तिला स्टे दिला सर्वोच्च न्यायालयामध्ये.
हम्म. हम्म.
तर परत मी कल्याण गेलो. मग तिथं एस डी ऑफिसमध्ये परत कॉन्ट्रॅक्टमध्ये परत सुरुवात तीच, पण पाच सहा दिवस काम केलं, मग रिझल्ट लागला.
हम्म.
ती बावीस हजाराची नोकरी सोडून मी परत इथं आलो. परत मी टायपिंग केली मराठी. त्याच्यानंतर मला मराठी क्वालिफाईड झालो. अकराशे मुलांपैकी आम्ही दोनशे सत्याऐंशी मुलं पास झालो. इंग्लिशसाठी दोनशे एकोणतीस मुलं होतो. मग त्याच्यानंतर इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यू नंतर मग फायनल सिलेक्शन झालं माझं. तर असा हा माझा जीवन प्रवास आहे.
ऍक्च्युअल आता सगळा दोन पाच मिनिटात त्याने सांगायचा प्रयत्न केला आज सगळा, पण त्याने जी दररोजच्या परिस्थितीतून मार्ग काढलाय तो आपल्याला शब्दात सांगता नाही येणार, तो फक्त अनुभवता येईल.
शब्दात सांगता येतं.
आता प्रत्येकाला माहिती आहे नेमकं, म्हणजे आंघोळीला नुसतं गरम पाणी बी नाही भेटलं, कोमट बी झालं ना तरी आपण दांगडो घालून देतो घरी, येते लक्षात. तर अशी एक मोटिवेशनल गोष्ट तुमच्यासाठी होती.
फक्त एवढं आहे, आपण आयुष्यात आपला जो माइंड आहे तो स्थिर पाहिजे.
पुन्हा एकदा
आणि म्हणजे अपयश येतं प्रत्येकाला येतच, पण ते तीन चार दिवसामध्ये आपण झटकायचं असतं आणि परत नवीन सुरुवात करायची असते. आणि वाढतं वय, लोकांचं टॉर्चर, कारण काय कराय ना आता लोकांना काय सांगायचं, त्याच्यामध्ये नातलगांना पण फोन नाही, पुन्हा मित्रांना फोन नाही, गावात कॉन्टॅक्ट नाही. मी गावात राहतो पण गावात कॉन्टॅक्ट नाही.
बरोबर
पण ज्या वेळेस आपण काहीतरी पदावर लागतो, ते लागल्यानंतर ज्या वेळेस आपल्याला जे लोक आपल्याशी बोलत नाही गावात किंवा नातलगमध्ये बोलत नाही, तर त्यांचा पण फोन यायला लागतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य, आपल्या यश यश हे सर्वांना दिसतं, पण संघर्ष हा कोणाला दिसत नाही.
बरोबर,
म्हणून आपण त्याच्यामधून मार्ग काढणं, फक्त आपल्या आपल्यावर जी परिस्थिती आहे त्याच्यात रडायचं नाही की बुवा म्हणे असं होईल म्हणत तसं होईल, त्याला काही महत्व नाही. त्याच्यामधून मार्ग काढणं हा आपला सर्वोत्तम आहे. सरांचं पुन्हाच एक वेळेस अभिनंदन, आपलं आभारी आहे.
काही काही टेन्शन नाही. तर लक्षात आलं, त्याच्या यशाचं एक लक्षात आलं आपल्याला. दोन हजार अकराला सुरुवात केली आणि थांबला नाही. कशामुळे जिंकला? फक्त थांबला नाही, कंटिन्यू प्रयत्न चालू होते. पूर्ण वेळ अभ्यास न करता पार्ट टाइम जॉब, कॉन्ट्रॅक्ट बेसवर जॉब जो भेटेल तो, आणि त्याच्यामुळे ते आज यशस्वी झाले. आणि जो व्यक्ती थांबत नाही ना तो त्या पदावर बी जास्त वेळ राहणार नाही, तो पुन्हा मोठ्या पदावर जाईल. अशा त्याला आपल्याकडून शुभेच्छा. पुन्हा एकदा टाळ्या. हो.